पोलीस ठाणे हद्दीमध्ये फुलेनगर येथे संजय सासे या बाबागिरी करणाऱ्या इस्माचा काल रुपाली संजय सासे राहणार गोंडवाडी फुलेनगर झोपडपट्टी नाशिक यांनी फिर्याद दिल्याप्रमाणे दिनांक दोन सहा पंचवीस रोजी रात्री दीड ते दोनच्या सुमारास गोंडवाडी येथे त्यांचे पती संजय सासे यांचा विटाने मारून खून केला होता अशी तक्रार दिल्याने अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये आम्ही दोन आरोपी अटक केले आहे विशाल क्षीरसागर आणि धीरज चकट यांना अटक केली आहे या विशाल क्षीरसागरला असा संशय होता की त्याचा भाऊ प्रमोद सिरसागर हा चोवीस नऊ चोवीस रोजी मरण पावला होता तो झोपेत मरण पावला होता परंतु याला असा संशय होता की संजय साशेमुळेच माझा भाऊ मरम पावलेला आहे असा त्याला दाट संशय होता म्हणून त्याचे खुन्नस काढण्यासाठी हे दोघं रात्री नऊपासून पासून सोबत होते आणि मग रात्री दीडच्या सुमारास यांचे आपसात थोडे वाद झाले आणि त्याच्यावरून त्याने तिथं बांधकामाच्या विटा पडल्या तर सर त्या विटाने मारून याचा खून केलेला आहे सर गोंधुगिरीतून हा खून झाला असं म्हणता येईल नाही असं प्राथमिक तपासात निष्पन्न नाही झालं जे कारण आहे ते आजण्यात वेगळं कारण आहे Uh, सर या जो मयत आहे सासे संजय सासे याच्या घरा परिसरात चर्चा आहे परंतु तसं तपासात निष्पन्न ना झालेलं नाही याच्या घरामध्ये काही अघोरी विद्याही केली जाते अशी पण माहिती अजून तपासात तसं निष्पन्न सर मारणार होता त्याचा भाऊ मेला तो कशामुळे मेला होता आणि याच्यावर काय संशय घेतो तो हार्ट अटॅकने मेला होता परंतु तो याचा असा संशय होता की तो या याच्या काहीतरी करण्यामुळेच तो मेलेला आहे असा याचा संशय होता